बघा आज कशी आणि कुठे भांडी घासते मी. लवकरच व्हिडिओ येणार आहे. भरलं ना? चल. आज सिया बघा न्यू स्वेटर आणि न्यू लेगिन्स पॅन्ट घालून चालली आहे. आणि न्यू न्यू आज सगळं आहे ना. गुड मॉर्निंग बोल.
Good morning.
Everyone.
हा.
हां काय एव्हरीवन कोण बोलायचं? Hello everyone, welcome back to my new vlog. आणि आता सकाळी गेली सिया स्कूलला आणि मम्मी आणि पप्पा पण शेतात गेलेत. विहान आला त्यामुळे मला एकदम म्हटलं काय बोलायचं लवकर सुचलंच नाही. मग मम्मी पप्पा गेलेत शेतात आणि ते बियाणे आणायचे आहेत, म्हणजे थोडीशी पेरणी करायची आहे. जास्त मोठी नाही करणार पण आपल्याला, कारण फर्स्ट टाईम आहे ना, अनुभव नाही आहे, मग आपल्याला जसं जमेल तसं फर्स्ट टाईम बघूया आता कसं कसं होते. तर ते बियाणे पण आणायचे आहेत, त्यासाठी गेलेत. आणि आल्यावर तुम्हाला दाखवते की मम्मीने कशा कशाच्या बिया आणल्यात, प्लस एक पाईप पण आणायची होती. आता बघूया काय काय होते, दाखवतेच.
तुला रुमाल कशासाठी घेतला सांग की.
रुमाल कशाला घेतलाय? शेतात जाणार आहे कोण?
आई बाबा.
आई बाबा शेतात जाणार आहे. मग तू रुमाल कशाला घेतलाय?
खेळा.
हां, तू पण जाणार आहे का शेतात? हां, तू नाही जायचं आता, शेतात काम आहे रे, आपण नंतर जाऊ.
का?
है की नाही ग? काय काम आहे सांग शेतात?
शेतात अजून आता बिया घेऊन जाणार आहे जाताना.
कशाच्या?
आपलं हे हरभरा हरभराच लावतो आता, पहिल्यांदा आहे, आता अनुभव नाही कशाचा, कुठलं काय लावायचं. आणि उशीर पण झालाय. हा
आता मी करते.
हा हा मातीत नाही खेळायचं.
का?
आणि उशीर झालाय तर आता बघूया, आलं तर चांगलीच गोष्ट आहे, ना तर पुढच्या वर्षी आपल्याला अनुभव आलेला असतो ह्या वर्षीचा, त्यामुळे प्रयत्न करायचं.
हां, पुढच्या वर्षी जरा लवकर करायचं है ना.
हा प्रयत्न करायचा. आता उशीर झालाय होऊ दे, घराच्या कामामुळे उशीर झालेला आहे, तर तरी पण म्हणजे आता म्हणलं अरे मला
अरे इकडे ये.
हा खाली जाय नाही, मातीत शेतात मातीत खेळणार आहे. हा हा खेळ खेळ. मग प्रयत्न करून बघायचं लावून, चांगलं आलं तर ठीकच आहे, नाही आलं तर मग पुढच्या वर्षी जरा लवकर करायचं.
विहान, मी तुला बिस्किट देत नाही बाबा. मग तू काय करतो, एक खाल्लं की अजून मागतो, अजून मागतो. आता मी चहाबरोबर खायला ठेवले बिस्किट, संध्याकाळी आपण खाऊया चहाबरोबर.
नाही.
मग असं म्हण, मम्मा एकच दे मला आणि बाकी सगळे आपण चहाबरोबर खाऊ म्हण.
मम्मा एक मिनिट दे, आपण खाऊ.
बाकी सगळे चहाबरोबर खाऊ.
सगळं आपण त्यावर खाऊ.
आता मी एकच खातो, परत नाही मागत म्हण.
आता मी एक खातो, मी काय काय काय
<laughs> आता नंतर नाही मागत म्हण, परत नाही मागत, एकच खातो, बाकी नंतर खातो. मागत नाही बोल, मागत नाही, नाही मागत ना खरं.
नंतर मग नाही.
मग तू मागतो, एक झालं की अजून एक मागतो, अजून एक मागतो, मग संपून जाईल बिस्किट, मग चहा बरोबर काय खाणार आपण?
खरं.
म्हण ना, एकच दे, नंतर नाही मागत.
बेड बेड.
मला म्हणा, एकच दे मम्मा, एकच दे
बेड. बिक्की. बिक्की दे.
म्हणा, एकच दे,
एक दे.
बाकी आत नंतर नाही मागत म्हण,
नंतर काय?
नंतर नाही मागत.
नंतर नाही मागत.
हां ठीक आहे.
दे बाबा, तू कुत्रा बिक्की देते, मग बिक्की देते बिक्की.
काय? डॉगीला कुठे?
हा.
शेतात.
छातात.
हां, शेतातल्या डॉगीला बिक्की देतात सगळे ना. हां,
काय मामा अजून कुठे आता मामा?
आता मागे गेला शेतात.
कुठं?
शेतात
काय का काय करते?
काम आहे ना, काम आहे.
काम आहे.
थंडी कमी काय झाल्या माहिती काय? कारण की केरळला तुफान आले, मग सगळी थंडी महाराष्ट्रात सगळ्या गावामधली थंडी तिकडे गेल्या.
हां.
मग आता ती तुफानचं लग्न कंप्लीट झालं की मग परत येणार, चला आता आपापल्या गावाला जाऊया थंडी, मग परत इकडे येणार आपल्या इकडे.
चला. हां हां हां.
त्यामुळे थंडी आता इथं नाही आहे. सगळ्या थंडी म्हणजे बघ, सांगली, सातारा, कोल्हापूर, विदर्भ, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र यातली सगळी थंडी गेल्या तिकडे.
हां हां. हां, सातारा. हां. हं.
त्या हेल्मेट घेऊन.
हेल्मेट, हेल्मेट आहे मम्माचं हेल्मेट.
आज मला सियाला जायला लागलं नाही आणायला, मम्मी आणि अतुलच येताना घेऊन आले. लवकर आलास तुम्ही आज, काम झालं?
लवकर आलं, काय कामच नव्हतं आणि पेरणार ते ट्रॅक्टरवाला काय आलाच नाही.
हां.
मग बिया आणून ठेवल्या आणि काल पाणी काल मारलं होतं, पाईप पण नाही मिळाली, पाईप पण नंतर आणणार आहे.
पाईप पाईप.
बिया आणून ठेवल्या, आता उद्या ट्रॅक्टरवाला आला लवकर पेरणारा तर लवकर जाणार आहे. त्यामुळे लवकर आलं तर मग येता येता म्हटलं सियाला घेऊन जाऊया. डबल काम कशाला.
बरोबर टायमातच आलाय.
मग ते तुला म्हणलं फोन लाव आधी, फोन लाव आवरायच्या आधी फोन लाव म्हणलं.
त्याला झोपायला मी उठली, म्हणजे फोन लावला होता, पण काय झालं माहिती आहे का, माझं काम चालू होतं, मग म्हटलं रिटर्न कॉल करायला येईल तोपर्यंत तुम्ही आजीला लावला होता, असं झालं.
हां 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 हां. नाही, मी रिटर्न म्हणजे मग म्हणलं ते उठायला तर लागले असेल, नाही तर मूल झोपत असेल, झोपत नसेल, मग त्याच्यासाठी म्हणून सायलेंट करत असेल म्हणलं.
<laughs>
मग आपण आधी अजयला लावूया, म्हणजे अजय सांगतोय निघताना दिसली तरी पण नको जाऊ सांगशील तरी.
नाही, बरोबर टायमात तुम्ही केलाय आणि टायमात तिकडून आला, म्हणजे सियाला आणायला पोचला वेळेत.
अजय बाहेर असतोय ना हॉल.
मला केलता तेव्हा तुम्ही निघाला होता का यायचा होता?
हा, निघालो होतो शेतात ना, आपलं गाडी बाहेर काढली होती रस्त्यावर, मग लगेच आलो ना.
शेतात जवळ होता? हां हां. चला सियाला वाढते आता.
त्यामुळं हा आता वाढ जेवायला.
हे
चालू कर, चालू कर.
काय चाललंय?
एवढं चालू कर, चालू.
थांब थांब, मला जाऊ दे. काय करते का? हेल्मेट घालून गाडी चालवायची?
गाडी चालू, चालू.
तू कुठं चाललाय?
हात.
कशाला? हात चांगले तुझे. ये हो, स्पून पडला, उचल, उठ लवकर, पकड पटकन.
हे बघ आता खाडू.
चलावर त्याने खाऊ खायला म्हणून हात धुवायला चालले. सिया आव कसं या, पटकन ये ये. चला, आज तर काय मला स्कूलमध्ये जावं लागलं नाही, त्यामुळं दुपारी काय मला जमलं नाही, कारण मी गेलेच नाही स्कूलमध्ये सियाच्या. अतुल आणि मम्मी येत होते शेतातून, आज लवकर आले ते, मग त्यांनीच घेऊन आले. आणि झाली संध्याकाळ, थोडंसं शूट पण आहे कॉमेडी व्हिडिओचा, त्यासाठी आवरले. आणि सियाचा अभ्यास पण घ्यायचा आहे, तिचा एक्झामचा, तिचा इंग्लिशचा पेपर आहे उद्या. आज मॅथचा झाला कसा बसा. आता आरती कालची सुट्टी तर तिने शेतात घालवली. की की कशाला आणली आतमध्ये, बाहेर ठेवायची बाळा. आणि आता उद्या इंग्लिशचा पेपर आहे, तर बघूया. आता एवढं शूट करते आणि मग सियाचा अभ्यास पण घ्यायचा आहे, अजून काय काय बघूया.
कल्याण आरोग्य आणि संपदा.
बघा आज कशी आणि कुठे भांडी घासते मी. <laughs> लवकरच व्हिडिओ येणार आहे.